नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, स्वच्छ महाराष्ट्र अभियान नागरी टू पॉईंट झिरो अंतर्गत जे आहे त्यांना राज्यस्तर, विभागीय स्तर आणि जिल्हा स्तरावरती प्रकल्प व्यवस्थापन कक्ष त्यांना उभारायचा आहे आणि त्या अंतर्गत तांत्रिक तज्ज्ञ, ज्याला आपण टेक्निकल एक्सपर्ट म्हणतो, तर त्या पदाची त्यांना भरती करायची आहे. यामध्ये अकरा महिन्याच्या कालावधीसाठी ही भरती राहणार आहे. एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती शासकीय कार्यालयामध्ये काम करण्याची संधी आहे. जर तुम्ही इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला फक्त अर्ज करायचा आहे. यामध्ये राज्यस्तरीय टेक्निकल एक्सपर्टसाठी साठ हजार रुपये मानधन दिलं जाईल आणि याच्या फक्त चार जागा आहे. विभागीय तांत्रिक तज्ज्ञ, ज्याला आपण डिव्हिजनल टेक्निकल एक्सपर्ट म्हणतो, त्यांना पंचावन्न हजार रुपये वेतनमान राहील आणि हे सहा रिक्त जागा आहे. तर जिल्हानिहाय तांत्रिक तज्ज्ञ यांच्या चौतीस रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण चौवेचाळीस जागांसाठी त्यांना भरती करायची आहे. विभागीय आणि जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ यांना पंचावन्न हजार रुपये आणि स्टेट लेवलवरती जे टेक्निकल एक्सपर्ट आहेत त्यांना साठ हजार रुपये इतकं वेतनमान दिलं जाईल. तर यामध्ये जे आहे शैक्षणिक पात्रता जर बघितली तर बी ई मागितलेलं आहे, बी टेक झालं असेल, आर्किटेक्चर झालं असेल, बी प्लॅनिंग झालं असेल किंवा एम एस सी एन्व्हायरमेंट तुमचं झालं असेल किंवा तत्सम तुम्ही स शैक्षणिक पात्रता उत्तीर्ण असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. सोबतच एम एस सी आय टीची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण केलेली असले पाहिजे. यासाठी स्वच्छ भारत अभियान अंतर्गत तीन वर्ष किंवा जास्त कालावधीचा अनुभव तुम्हाला असला पाहिजे. जर तो अनुभव नसेल तर महानगरपालिका, नगरपरिषद अंतर्गत राष्ट्रीय किंवा राज्यस्तरीय प्रकल्पामधील कामाचा तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. यामध्ये नियुक्तीचा जो काही कालावधी आहे हा अकरा महिन्याचा राहील. अर्ज करण्याची जी मुदत आहे ही चोवीस जुलैपासून सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत राहील. तर यासाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकता. उमेदवाराचं जे वय आहे हे तीस जून दोन हजार पंचवीस रोजी की मॅक्सिमम चाळीस वर्ष असलं पाहिजे. चाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. हायर एज्युकेशन क्वालिफिकेशन असलेल्या उमेदवारांना यामध्ये जास्तीत जास्त प्राधान्य दिलं जाणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत राहील. यासाठी एक क्यू आर कोड दिलेला आहे आणि लिंकसुद्धा दिलेली आहे. तर ही गुगल फॉर्मची लिंक आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. आता यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या आर्टिकलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकमध्ये तुम्हाला यासाठीची अप्लाय लिंक आणि ही जाहिरातसुद्धा डाउनलोडची लिंक मिळून जाईल. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती पंचावन्न ते साठ हजार रुपये वेतनमानाची नोकरी एक चांगली आहे. तर तुम्ही जर इच्छुक असाल, एलिजिबल असाल तर जरूर अप्लाय करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.